ते आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. ती आपल्या सोलापूर शहरामध्ये आजोबा गणपती माहिती का? आजोबा गणपती, आजोबा गणपतीची आरतीच टिळकांनी बघितली आणि त्याच्यावरून त्यांना ते प्रेरणा आली की बाबा आपण पण असं म्हणजे आपण जर हे उत्सव सुरू केला तर आपले भारतीय लोक एकत्र येतील आणि त्यांच्यात एकता आणि बंधुतेचा सगळ्यांना संदेश जाईल, म्हणून त्यांनी ते <coughs> स्टार्ट केला. मग आता काय झालं, थोडंसं म्हणजे स्वातंत्र्य मिळालं, ब्रिटिशांचं राज्य गेलं, जसा काळ बदलला तसं आपल्या ह्याचं स्वरूप थोडंसं वेगवेगळं होत चाललं नाही का, म्हणजे प्रायोरिटी बदलल्या. आता फक्त तुमचा एन्जॉयकडे सगळ्यांचा कल झाला आहे. तर आता गणपती आल्या म्हणजे तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा वर्गणी गोळा करता. <coughs> सॉरी, वर्गणीचा विषय असा असतो की ज्यावेळेस आपण वर्गणी मागायला जातो, आपली इच्छा काय असते, भरपूर वर्गणी मिळावी. परंतु समजा आपलं घर आहे दुसरी कोणी वर्गणी मागायला आले तर आपल्याला वाटतं एवढी वर्गणी काही मागितली नाही पाहिजे, कमी वर्गणी दिली पाहिजे. हे बरोबर आहे का चूक आहे? तर त्याच्यावरून म्हणजे थोडक्यात आपल्यावरून जग ओळखावं असं थोडासा एक मला तुम्हाला सांगायचं आहे. थोडक्यात ज्याला जे झेपल, ज्याला जे ऐपत आहे की ज्याची इच्छा आहे त्याच्यानुसार त्यांनी वर्गणीची तुम्ही मागणी केली पाहिजे असं मला म्हणायचं. <clears throat> दुसरं, ते वर्गणीचं रूपांतर खंडणीत नाही झालं पाहिजे. कारण वर्गणी मागणे आणि त्याची तुम्ही अशी काही आता सोलापूर शहरातल्या जास्त गोष्टी खेड्यापाड्यात होतात काय माहीत नाही, पावते फेकायची पद्धत असते. मोठं दुकान दिसलं पंचवीस हजार, पाच हजार, दहा हजार, थोडक्यात ज्याला जे ऐपत आहे त्याला तेवढी पावती द्यावी असं आमचं तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे. आणि हे सौहार्दाने किंवा एक शांततेने म्हणजे सगळ्यांना सोसल एवढंच तुम्ही वर्गणी करा, कोणी वर्गणीचं रूपांतर खंडणीत करू नका. त्यानंतर आता काय होतं आहे, आपला सत्तावीस ऑगस्टला गणपती बसतात, त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही काय करणार आहे की तुमची मूर्ती निवडणार आहे. माननीय एस पी सरांचं तुम्हाला सर्वांना आवाहन आहे की मूर्ती ही पर्यावरणपूरक असली पाहिजे, की ती तुम्ही नंतर ज्यावेळेस विसर्जनाला जाता ती पूर्णपणे विरघळली पाहिजे पाण्यामध्ये आणि तिचं ही झाली पाहिजे पूर्ण, अशी मूर्ती तुम्ही निवडावी. नंतर काय होतं आहे, मूर्ती तशी न निवडली आणि ती अर्धवट राहिली तर तिची विटंबना होत राहते. म्हणून मूर्ती पर्यावरणपूरक पाहिजे. आणि ती मूर्ती आणताना तुम्ही काय करणार आहे, त्याला वाजत गाजत आणता, बरोबर? शांत आपण असं आणत नाही. तर वाजत गाजत आणताना त्याची जी वाद्य आहेत ती पारंपरिक असावेत, म्हणजे ढोल ताशे लेझिम असे असावेत, ना की डी जे आणि मग त्याचा गोंगाट करायचा आणि त्याचा आवाज मोठा माझा आवाज मोठा ह्या भानगडीत न पडता एक चांगलं पारंपरिक धार्मिक वातावरण आणावं असं सगळ्यांना आवाहन करतो आपण. आता काय आहे की डी जेची पद्धत ही आजकालच्या काळात वाढत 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 गेली, कुणीतरी एक सुरुवात केली. जनरली तुम्हाला सांगितलं टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला की सामाजिक एकता आणि बंधुता निर्माण व्हावी, सगळ्यांच्या मनात सद्भावना असावी. आता काय झालं आहे, ते खालच्या आळींनी चार साऊंड लागले, मग आपले आठ लागले पाहिजे, म्हणजे कॉम्पिटिशनसारखं तुम्ही वागता एकमेकांशी. त्याची बी एक ह्याची भिंत असली तर तुम्ही म्हणता दुसरी भिंत पाहिजे, असं थोडंसं स्वरूप होऊन जातं. परंतु सध्या माननीय एस पी सरांचं तुम्हाला आव्हान आहे की दोन साऊंड आणि एक बेसच्या वरती तुम्ही काही लावू नका, नाहीतर ते आम्ही जप्त करणार. आणि यंदा ध्वनी प्रदूषणाचा जे अधिनियम आहे त्यानुसार सुद्धा तुमच्यावर कारवाई होणार आहेत. तर तुम्ही कुणीही तसला काय अ, पारंपरिक छेद देऊन काहीतरी डी जे आणि बिभत्सपणा करू नका, असं आम्ही सगळ्यांना आव्हान आहे आपलं. त्याचप्रमाणे आता तुम्ही गणपती अ, आणले, आणल्यानंतर काही बऱ्याचदा गुलाल वगैरे उधळतात, त्या गुलालात सुद्धा हल्ली मिक्सचर असं आहे की अ, डोळ्यात जाऊन बऱ्याच जणांना डोळे चुरचुरणे किंवा असे काही त्रास होऊ शकतात. तर ते आपल्याला होतात अ, फेकणाऱ्याला, पण दुसरा जो बघणार आहे, जाणार आहे त्याला पण होतात. ह्याची थोडीशी तुम्ही काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर मिरवणूक मार्ग असेल तुमचा, असा आणताना सुद्धा जर मोठी असेल म- मिरवणूक तर ते लेझर वगैरे मारता तुम्ही, तर लेझरने सुद्धा अनेकांना डोळ्यांना त्रास होतो, अंधत्व येण्याची शक्यता आहे. मोठ्या डीजेचा आवाजावरून आता तुम्ही बघताय सोलापूर शहरला वगैरे सायांची मोहीम सुरू झाली, त्याचा अतिरेक झाला त्या गोष्टींचा. आता मी स्वतः सोलापूर शहरात काम केलं आहे. अतिरेक म्हणजे ती किती मोठ्या भिंती आणायच्या, माझं मोठं एक एक मंडळ इथून त्या लास्टच्या टोकापर्यंत असते, जवळजवळ शंभर मीटर जागा एक मंडळ व्यापते. त्यासाठी एक जनरेटर, ते साऊंडची भिंत, मग तुझा ट्रॅक्टर वेगळा, ते नाचणारे वेगळे, असं करत करत अतिरेक झाला. काही लोकांना बहिरेपण आलं. त्यानंतर परवा आपल्या पंढरपूर, पंढरपूर आपला ॲडजस्टंट तालुका आहे, तिथं एक जण व्यक्ती मरण पावला आवाजाने. बऱ्याच जणांना का बहिरेपणा येतो, एवढं गोंगाट होतं. आपण थांबलो सहज असं जे डीजे असेल तर आपले कपडे थरथर कापतात, आपण गाडीला थरथर अशी काचा थरथरतात गाडीच्या. तर एवढा अतिरेक काय चांगला नाही. त्यामुळे ते सर्वांनी काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत की इतकं नको आपल्याला करायला. आणि त्याचबरोबर आता हे तुमचं गणपती आला बसला, आल्या बसल्यावर तुम्ही काय करता, थोडंसं म्हणजे जे मंडळाची अधिकारी पदाधिकारी थोडेसे रिलॅक्स होऊन जातात. आता गणपती आला आणि बसलाय, परंतु आल्या बसल्यानंतर आपली जबाबदारी संपत नाही. लक्षात घ्या, ते बसल्यानंतर त्याचं पावित्र्य पण तेवढंच राहिलं पाहिजे. आता काय होतं, बऱ्याचदा तुम्ही म- गणपती बसवता आणि त्याला आपण हार तर कंपल्सरी घालतो, हार घालतो, दुर्वा वाहतो. जी गावातून जी जनावर जनावरं जातात मोकाट, थोडीशी मोकाट असतात जनावरं, ते काय करतात, ते बघतात आणि त्याला वाटतं दिसतंय खायला म्हणलं तर ते ओढायचं. तुम्ही कोणी जर नसेल तिथं तर चुकून ते अशा ओढताना मूर्ती पडते. मूर्ती पडल्यावर गणपतीचा हात किंवा काय मूर्तीचा तुटणार आहे किंवा एक भाग तुटणार, आणि आपला पहिला डाऊट असतो की त्या दुसऱ्या दुसऱ्या जातीच्या लोकांनी तोडली म्हणून, बरोबर का नाही? तर ते न होण्यासाठी तुम्हाला जिथं तुमचा स्टेज संपतो असं थोड्याशा अंतरावर एक बॅरिकेड ठेवा की जनावर सहजसहजी तिथं तोंड त्याचं पोचलं नाही पाहिजे मूर्तीपर्यंत. आणि तुमचे दोन म्हणजे दिवसा दोन रात्री दोन कंपल्सरी दोघं दोघं तिथं मंडळाजवळ तुमची राहिली पाहिजेत. अधिकारी जे मंडळांचे अध्यक्ष आहेत त्यांनी पदाधिकाऱ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवा. दोन माणसं कंपल्सरी आपली सकाळ आणि रात्री पण पाहिजेत. मग त्याचा तुम्ही काय दुरुपयोग करता आणखीन? दोन दोन कंपल्सरी सांगितले म्हणलं की संध्याकाळ झाली, थोडंसं दिवस आला काय असं वेळ की तिथं खाली आणायचे आणि पत्ते खेळत बसायचे. पत्ते खेळता खेळता ते त्याला पैसे लावायचे, म्हणजे ते सगळा जुगार झाला तुमचा, बरोबर आहे का नाही? म्हणजे अशा गोष्टी काय होऊन देऊ नका की तुम्ही त्याचं रूपांतर म्हणजे आपण गणपती काय उद्देशाने बसवतो तो उद्देश सगळा निघून जातो. मिरवणूक असते त्यात आपण दारू पिऊन नाचत बसतो. म्हणजे गणपतीला बाप्पाला कुठे अपेक्षित नाही की लोकांनी माझ्यासमोर दारू पिऊन नाचावं किंवा मंडळाखाली पत्ते खेळत बसावं, दोन्ही गोष्टी अपेक्षित नाहीत. आणि ज्या टिळकांनी हा गणेशोत्सव सुरू केला त्यांना पण असं अपेक्षित नाही की बाबा हे दारूसाठी किंवा नाच गाण्यासाठी धांगडधिंगा करण्यासाठी मोठमोठ्या आवाजात साऊंड लावण्याच्यासाठी हे काय त्यांच्या त्या उद्देशात ते कुठंच बसत नाही, परंतु आपण त्याचं स्वरूप हळूहळू वेगळं करून टाकलं. मग ते दिवस तुमचे गेले तर तुम्ही बऱ्याचदा काय आणखीन एक दुसरी गोष्ट असते, विद्युत जी असतात आपल्या तारा, बरेच मंडळ काय करतात, लाईट बीट काय नाही, ओढायचा आकडा लावायचा, परंतु त्यात एखादा अपघात होऊ शकतो. वीज चोरी तर झालीच झाली, अपघात एखादा झाला तर एखाद्या व्यक्ती जीवानिशी जाऊ शकतो, शॉर्ट सर्किट होऊ शकतात काही गोष्टी, ह्या पण लक्षात ठेवा. मांडव बांधताना तो व्यवस्थित असावा, तो पाणी गळते वगैरे काय बऱ्याच गोष्टी ह्या असे घडल्या नाही पाहिजेत. त्यानंतर तुमचे त्यात पण मग तुम्ही काय करता, गणपतीच्या समोर कसलीच गाणी लावत बसता, अश्लील गाणी, सामाजिक तेढ निर्माण करणारी गाणी. म्हणजे गणपती बाप्पा वेगळा, धार्मिक आरत्या वेगळ्या, धार्मिक गाणी वेगळी, ती सोडून सगळी पिक्चरमधली गाणी लावायची आणि त्याच्यावर नाचत बसायचं, एवढा तुमचा प्रोग्राम राहतो. का तर तुम्हाला एन्जॉय करायचं दहा दिवस. म्हणजे धार्मिक सण आहे परंतु त्याला फाटा दिला जातो आणि तो एन्जॉय सण तुम्ही त्याला साजरा करत बसता. ह्या गोष्टी तुम्ही टाळा. गावात जे ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांनी ह्या तुमच्या तरुण मुलांना सांगितलं पाहिजे किंवा असं करू नका म्हणून. तुम्ही त्यांना थोडी समज कमी असते, परंतु तुम्ही सांगू शकता ना, तुम्ही पण त्यातनं गेलेले कधी काळी, तुम्ही त्यांना सांगा हे नको म्हणून आपल्याला गावाला. शक्यतो एक गाव एक गणपती जर करण्याचा प्रयत्न झाला तर एकदम आनंदाची गोष्ट आहे. तर बीटमधले बरेच गाव आहे, आहे का कुठे एक गाव एक गणपती आपल्याकडं? कुठलं गाव? गोयेगाव. एकदम चांगली गोष्ट आहे. जर एक गाव एक गणपती असेल तर गाव एकत्र एकत्र येणार आहे, सगळे एकत्र होणार आहेत, कुणाची वादविवाद होणार नाही. मिरवणूक पुढं गेली मागं गेली, माझी मी मोठा तू मोठा असं कुठंच होणार नाही. आणि खालची आळी नाही वरची नाही, सगळे एकत्रच आहेत. असं जर झालं तर खूप चांगली गोष्ट आहे. मग त्यानंतर तुमचं एक आठ दहा दिवस गणपती बसले गेले, पुढं गेल्यानंतर विसर्जनाचा दिवस येतो. विसर्जनाचा दिवस म्हणजे तुम्ही एकदम आता मग परत कार्यकर्ते आपले तयार होतात सगळे, त्यातले बरेच कार्यकर्ते माल लावतात. माल लावतात म्हणजे दारू पितात, मग त्यांना असं नाचायचं असतं, एनर्जी लागते एक्स्ट्रा. मग ते काय होतं, ते साऊंडचा आवाज वाढला पाहिजे, नाचायला मिळाला पाहिजे, असं करत करत विसर्जन मिरवणूक सुरू होते. तिच्या आधी थोडंसं लक्षात घ्या की इथं तुम्ही विसर्जन करणार आहे ती जागा चांगली आहे का हे बघणं आवश्यक आहे. थोडं सदस्य सरपंच लेवल लावा, चांगली स्वच्छ जागा असली पाहिजे. चिखल असलं तर मुर्मीकरण करा, मूर्ती पूर्ण विरघळेल अशी थोडीशी त्याची व्यवस्था असावी. नाही ती कुठेतरी आपण टाकून देतो आणि दुसऱ्या दिवशी ती वर येऊन साईडला पडते, तिचं विटंबना होते, कुठेतरी फोटो टाकतंय, असं झालं तसं झालं, त्यातनं सुद्धा काही गोष्टी घडू शकतात. म्हणून त्याची ती काळजी घ्या. त्याचप्रमाणे विसर्जन मार्गावर समजा तार आहेत का, तुमचं डेकोरेशन किती फूट उंच आहे, तार किती फूट उंच आहे, याचा तुम्ही अंदाज घ्या. या पण गोष्टी महत्त्वाच्या आहेत. हे सगळं करून तुम्ही विसर्जन मिरवणूक करा. तर डी जेचं तुम्हाला सांगितलं, जसं आपल्या श घरात असतात, कोणाच्या घरात लहान मुलं असेल, कोणाच्या घरात एखादा वृद्ध पेशंट असू शकतो, कोणाचा हार्टचा पेशंट असू शकतो. आणि जसं आपण ज्यावेळेस घरात असतो ना, आपल्या घरात एखादी महिला आहे, बाळ आहे, आपल्याला काय वाटतं की शा मंडळ जाताना शांततेत गेलं पाहिजे, एवढा आवाज नाही पाहिजे. पण आपण ज्यावेळेस बाहेर असतो त्यावेळेस आपल्याला वाटतं आवाज मोठा असला पाहिजे. ह्या दोन्हीचा सुवर्णमध्य काढून दुसऱ्यांना पण त्रास होणार नाही, हे आपलंच गाव आहे, आपलंच घर आहे असं समजून विसर्जन मिरवणूक काढावी असं सगळ्यांना आवाहन करतो. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विसर्जन मार्गावर तुम्ही जाता, एकमेकाला नाचता नाचता धक्काबुक्की करता, भांडणं करता, किंवा दुसऱ्या ठिकाणी गेले कुठं मस्जिदजवळ आले मिरवणूक की जरा आणखीन आवाज वाढवायचा, आणखीन धिंगाणा करायचा, अशा काही गोष्टी करू नका.
की ज्यांनी कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार, मग तुमच्या गुन्हे दाखल होतात. <coughs> गुन्हे दाखल करताना नेहमी तुम्ही बघता की जे आता एखादे तरुण मुलं असतात त्यांचे पण नाव येतात जे बाबा उद्या भविष्यात पोलीस भरती, आर्मी भरती होणार आहेत, सरकारी नोकरी लागणार आहे, मग त्यांचं नुकसान होऊन जातं तुमच्या ह्या असल्या वादांमुळं. मग सर्वांना असं थोडंसं पोलीस डिपार्टमेंटतर्फे आव्हान आहे की बाबा असल्या गोष्टी टाळा. <coughs> त्याचप्रमाणे माननीय एस पी सरांनी यंदा म्हणजे गेल्या वेळेस पण होतं की बाबा अं, जे मंडळांचे आहेत त्याचे वन टू थ्री असे नंबर काढणार आहेत की ज्यामध्ये बाबा पारंपरिक वाद्य आहेत, पारंपरिक धार्मिक संदेश आहेत, एकतेचा संदेश दिलेला आहे, कुठे देशसेवा काहीतरी दिसून येते तुमची, अशा मंडळांना अं, क्रमांक मिळणार आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्राची एक गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, तर आपली जास्तीत जास्त मंडळांनी त्या वेबसाईटवरती जाऊन तुमचे गणपतींची माहिती अपलोड करा. आपल्याला महाराष्ट्रात सुद्धा नंबर मिळू शकतो एखादा, लक्षात घ्या, सोलापूर जिल्हा लेवलला मिळू शकतो. व एस पी सर आणि कलेक्टर साहेबांच्या हस्ते त्याचे थोडंसं वितरण होणार आहे भविष्यात, अं, ज्यांचे क्रमांक चांगले आहेत त्यांना. तर.